आज आमच्या युवा महायुतीचा युवा संवाद हा मेळावा इथं आज पार पडला. खरं म्हटलं तर ही आमची छोटीशी एक बैठक खरं म्हटलं तर होती, कारण का महायुतीचे आमचे सर्व घटक म्हणजे भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, पी आर पी, मनसे, त्याच पद्धतीनं रासपा असे सर्व घटक यांचे फर फक्त प्रमुख पदाधिकारी आज या बैठकीला आले होते. या पदाधिकाऱ्यांची बैठक जर आपण बघितला तर अतिशय मोठ्या पद्धतीनं मेळाव्यासारखी झाली. या बैठकीमध्ये आमची पुढची व्यूहरचना खरं म्हटलं तर ठरलेली आहे. आम्ही सर्व युवक मिळून उद्यापासनं प्रत्येक आमच्या मतदारसंघामध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये नियोजन चांगल्या पद्धतीनं करत आहोत आणि निश्चितपणानं आम्ही प्रत्येक ठिकाणी प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांना धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबण्यासाठी विनंती आम्ही करतोय. पण या युवकांचा जो मेळावा आज इथं पार पडला, या मेळाव्यामध्ये प्रत्येक युवकांनी, आता पृथ्वीराज आमचे मित्र आहेत, आमचीच लढाई मागच्या दोन हजार एकोणीसला झाली होती, ऋतुराजदादा क्षीरसागर तर आमचे आहेतच, असे अनेक जण, नावीद मुश्रीफ साहेब फक्त राहिले ईदमुळं, नाहीतर सगळे नेते आज बऱ्यापैकी ही सगळी नरके साहेबांचे चिरंजीव येऊन गेले, हे फक्त आमच्या विजयासाठी येत आहेत. मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी, प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांना दुसऱ्यांदा खासदार करण्यासाठी ही बैठक होती आणि अतिशय चांगल्या पद्धतीची बैठक आज पार पडली, याचा मला सार्थ आनंद, सार्थ अभिमानसुद्धा आहे.